तुम्ही कुठेही जा, सकाळी उठल्यानंतर चहा हा हवाच. आणि जर विचार करा, हा चहा तुम्ही इतक्या सुंदर अशा व्ह्यूसोबत घेत असाल, इतक्या निसर्गरम्य वातावरणामध्ये जर हा तुम्ही सकाळचा चहा घेत असाल तर किती भारी वाटत असेल आणि दिवस यामुळे किती सुंदर जात असेल.
नमस्कार मंडळी, मी सायली आणि आज आहे आपल्या ट्रिपचा तिसरा दिवस. तर आज आम्ही निघतोय आणि जाताना आम्ही जर जमलं तर देवबाग बीच आणि मग कुणकेश्वरचं जे मंदिर आहे ते करणार आहोत आणि घरी जाणार आहोत. तर ऑलरेडी 10 वाजले आणि काल रात्री इतकं हेक्टिक झालेलं, काल पूर्ण दिवसच हेक्टिक झालेला, रात्री झोपायला सुद्धा खूप वेळ झाला. त्यामुळे आज सगळं निवांत काम चालू आहे, अजिबात घाई गडबड केलेली नाही आहे. 10 वाजले, सगळं आवरून झालंय, आता चेकआउट करायचं आहे आणि निघायचं आहे. तर मुलं पण छान तयार झाली आहेत आणि आम्ही आता निघतोय. आणि आज आम्ही दिवसभर काय काय करतोय हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तर ऑफकोर्स ही ट्रिप खूप जास्त आम्ही एक्सप्लोअर केलेलं नाही आहे ह्या ट्रिपमध्ये, कारण एक निवांतपणासाठी आम्ही आलेलो. सो सगळं निवांत चालू आहे. आणि दुसरी निवांत वाटण्याची गोष्ट म्हणजे रिसॉर्ट तुम्ही पाहताय, हे जे हॉटेल आहे मालवण हेरिटेज, हे जे हॉटेल आहे इथं बाल्कनीमधून आम्हाला दिसणारा जो व्ह्यू आहे तुम्हाला मी रूम टूरमध्ये दाखवलंच, पण तरी देखील इथं तुम्ही पाहू शकता भरपूर झाडी आहेत आणि सकाळी इतके छान पक्ष्यांचे आवाज येतात. सो इथं आल्यानंतर इथं बाल्कनीमध्ये पाहिलं तरी खूप जास्त निवांत वाटतंय. सकाळी आम्ही इथे थांबून चहा वगैरे घेतला, अजूनच भारी वाटलं. सो एकंदरीतच अशी ही सगळी ट्रिप चालली आहे आणि तुम्हाला हे सगळे व्लॉग्स कसे वाटतात नक्की सांगा. हा आजचा व्लॉग असेल, हा आपला ट्रिपचा शेवटचा व्हिडिओ असेल, कारण आम्ही आज घरी जायला निघतोय. सो ऑलरेडी टाईम झालाय, चेकआउट करायचं आहे, लगेचच आपण निघूया. चला,
आम्ही चेकआउट केलं आहे आणि तुम्हाला मी ट्रिपच्या पहिल्या दिवशीच्या व्हिडिओमध्ये सांगितलंच की आम्ही मालवण हेरिटेजमध्ये राहिलो होतो. तर हे हॉटेल मी नक्कीच तुम्हाला रिकमेंड करेल, कारण ह्यांची सर्व्हिस खरंच खूपच छान होती आणि रूमसुद्धा खूपच सुंदर होत्या. त्याचबरोबर तुम्ही AC room घेण्यापेक्षा नॉन AC room prefer करा जर तुम्हाला बाल्कनी व्ह्यू छान हवा असेल तर.
बी पैसे आहेत तुझ्याकडे, बघू काय घेणार त्याचं?
काय माहित मला.
किती आहेत ग? एवढे पैसे आहेत? आई ग, काय घेतीस त्याचं आता? खेळणी तर आपण काल घेतली, मग आता काय घेणार आहेस?
रेस्टॉरंटला जायचं आता, बाबी आम्हाला जेवायला घेऊन जाणार की नाही बाबी?
सो फायनली आम्ही निघालो आहे आणि जाताना आम्ही कुणकेश्वर मंदिर पाहणार आहोत. तर हे मंदिर मी सुद्धा पहिल्यांदाच पाहतीये. तारकर्ली, मालवण, देवबाग ह्या साईडला बऱ्याच वेळा मी येऊन गेली आहे, पण ह्या मंदिरामध्ये आज मी पहिल्यांदाच जाते आहे. सो मुलांसोबत मी सुद्धा एक्सायटेड आहे की मंदिर कसं असेल. आजूबाजूला समुद्र आणि समुद्र किनाऱ्यावरती वसलेलं हे सुंदरसं छोटंसं असं मंदिर, जिथे बरीच गर्दी नेहमी असते आणि आजही आहे. तर महादेवाचं हे मंदिर आणि मुख्य मंदिराच्या समोर तीन लहान लहान मंदिरं आहेत. सो त्या तिन्ही मंदिरामध्ये जाऊन मी दर्शन घेतलं. प्रत्येक मंदिरामध्ये 2-2 मिनिटे वेळ घालवला. खूप छान वाटत होतं, शांतता भासत होती, म्हणून इथे जास्त वेळ बसून राहू वाटत होतं. त्यानंतर मग मुख्य मंदिरामध्ये प्रवेश करण्यासाठी भली मोठी अशी रांग होती. बरीचशी गर्दी होती लागून सुट्ट्या आल्यामुळे, पण तरी देखील मंदिरात खूप छान वाटत होतं. उन्हाची तीव्रता जराशी जास्त होती, त्यामुळे मुलं जरा थकलेली.
दमला?
जवळजवळ मंदिरामध्ये आम्ही 10 ते 15 मिनिटे थांबलेलो आणि इतकी गर्दी असून देखील मंदिरामध्ये वेगळीच शांतता होती. ओम नमः शिवाय असं वरती सगळीकडे लिहिलेलं. सो ओम नमः शिवाय हा जप करत करतच ह्या रांगेतून आम्ही दर्शन घेतलं. आतमध्ये व्हिडिओ अलाउड नाही आहे, त्यामुळे तो व्हिडिओ मी नाही घेतला. त्यानंतर आम्ही पवनचक्कीचं गार्डन पाहायला गेलेलो. तिथं आम्हाला सांगितलं गेलं की ते गार्डन खूप छान आहे म्हणून. आणि त्या गार्डनकडे जातानाचा हा जो व्ह्यू आहे तो एकदम मस्त होता, कमाल असा व्ह्यू आहे. हा गाडीमधून घेतलेला व्हिडिओ आहे. सो खिडकीमधून तुम्हाला इथे व्ह्यू दिसत असेल. यावरूनच आम्ही अंदाज घेत होतो की गार्डन किती सुंदर असेल. आणि इतकं स्वच्छ निळशार असं पाणी खूप कमी पाहायला मिळतं, त्याच पद्धतीने इथे पाहायला मिळत होतं. इथे थांबून वेळ घालवायची इच्छा होती, पण ऊन खूप जास्त होतं. सो संध्याकाळच्या वेळेला वगैरे तुम्ही इथे येऊ शकता, इथे बसून वेळ घालवू शकता आणि गार्डनमध्ये सुद्धा तुम्ही वेळ घालवू शकता. गार्डन कसं आहे ते पुढे आपण पाहणारच आहोत. मला देखील माहीत नाही आहे नेमकं गार्डन कसं आहे ते. सो मला वाटतं ह्या मंदिरापासून 10 मिनिटातच आम्ही गार्डनमध्ये पोहोचलो. इथं मुलांची गंभीर चर्चा चाललेली. त्यानंतर आम्ही गार्डनमध्ये गेलो. गार्डनमधून वरून दिसणारा हा व्ह्यू आहे. पुन्हा एकदा किती छान निळशार पाणी आहे आणि हा व्ह्यू पाहताना खूपच छान वाटत होतं. संध्याकाळच्या वेळेला आला तर नक्कीच तुम्हाला इथे जास्त वेळ टाईम घालवता येईल, वेळ घालवता येईल, कारण ऊन दुपारी खूप होतं. सो हा ट्रिपचा आमचा शेवटचा दिवस होता आणि इथे हा जो शेवटचा व्ह्यू आम्ही पाहिला तो खूप जास्त आवडला. या गार्डनमध्ये तुम्ही फोटोशूट करू शकता, कारण भरपूर असे सेल्फी पॉईंट्स इथे आहेत. गर्दी असल्यामुळे ते पॉईंट्स मला नीट घेता आले नाहीत व्हिडिओमध्ये. सो इथे बऱ्याचशा पवनचक्कीसुद्धा तुम्हाला पाहायला मिळेल. आम्ही मुलांना स्पेशली पवनचक्की कशी असते ते दाखवण्यासाठी या गार्डनला भेट द्यायचं ठरवलेलं. त्यानंतर मग आम्ही घरी जाण्याच्या मार्गी निघालो. घाटामधून हा सूर्यास्त असा दिसत होता, जो की खूपच सुंदर दिसत होता. म्हणूनच याचा व्हिडिओ घेतला आणि छान अशा झाडांमधून सूर्यकिरण येत होते. सो एकंदरीतच ट्रिपचा शेवटचा दिवस आणि हा सूर्यास्त सगळंच अगदी छान झालेलं आहे. खूप मजा आली या 2-3 दिवसामध्ये आणि ह्या ट्रिपच्या व्हिडिओजमध्ये, व्लॉग्समधून तुम्हाला देखील मजा आली असेल हे सगळं पाहायला, असं मला वाटतंय. घरी जाताना आम्ही सांगली कोल्हापूर हायवेवरती शिवतीर्थ हे रेस्टॉरंट आहे, हॉटेल आहे, तिथं जेवायला थांबलेलो. तिथलं जेवण आम्हाला खूप आवडलं. ह्याच्या आधी मामा मामी एकदा येऊन गेलेले, त्यामुळे मग पुन्हा एकदा आम्ही इथे आलो आणि आम्हालासुद्धा हे जेवण खूपच आवडलं. प्युअर व्हेज हे रेस्टॉरंट आहे. सो तुम्हाला ह्या ट्रिपचे व्हिडिओज कसे वाटले मला नक्की कमेंट्समध्ये कळवा. अशा छान छान व्हिडिओजसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच एका नवीन विषयासोबत भेटूयात. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.